नमस्कार मंडळी, आज आम्ही गेलो होतो एक फ्लॅट बघायला. आमच्या इथे जवळच कन्स्ट्रक्शन सुरू आहे. सिडकोचे फ्लॅट आहेत, जे लॉटरी सिस्टममध्ये असतात ना तसे. तर तिथे आमच्या फॅमिली मेंबरचा एकाचा नंबर लागलेला आहे लकी ड्रॉमध्ये. ते आम्ही बघायला गेलो होतो कसा फ्लॅट आहे वगैरे काय. तर थोडक्यात कसं आहे, आता छोटे जरा फ्लॅट आणि आता कुठेही जा, प्रायव्हेट जरी कन्स्ट्रक्शन कुठले असेल ना तिथे पण फ्लॅट अगदीच छोटे असतात. म्हणजे बेडरूम तर इतकं लहान की बेड आणि वॉर्डरोब ठेवलं तर तुम्हाला फिरायला पण जागा राहत नाही, असे छोटे छोटे फ्लॅट आहेत आणि सगळीकडे आता तशीच कंडिशन आहे. तर हे कसं आहे, सिडकोचे जे फ्लॅट आहेत ना ते त्यांनी काय केलं होतं की ज्या लोकांच्या नावावर अगोदर फ्लॅट आहे तर त्यांना तो सिडकोचा फॉर्म भरता येणार नाही. जे नवीन आहेत म्हणजे त्यांना त्यांच्या नावावर इथे मुंबईमध्ये एक पण फ्लॅट नाही आहे अशा लोकांनाच तो अर्ज भरायला चान्स होता. तर त्यामुळे म्हणजे लकी ड्रॉमध्ये एक तर तुम्हाला लागणार आणि त्याच्यात अटी पण भरपूर होत्या. तर त्यांनी असं केलं की गरीब लोकांना ज्यांचं नाहीच आहेत घरं मुंबईत, रेंटवर राहतात त्यांच्यासाठी खास करून ह्या सिडकोच्या रूम आहेत. त्यामुळे काही अटी होत्या, त्याच्यात जे बसतील त्यांनाच फॉर्म भरता येणार होता आणि मग तशा पद्धतीने तो फ्लॅट लागलेला आहे. तर फ्लॅट आहे 1 BHK, पण अगदी छोटा एरिया आहे. किचन पण खूप लहान वाटले मला आणि बेडरूम पण लहान आहे. म्हणजे बाहेरचं मला आवडलं, म्हणजे पॅसेज वगैरे आहे. 10, 12, 12 की 15 माळ्यांची बिल्डिंग आहे. बाहेरचं सगळं ठीक आहे. म्हणजे लोकेशन मेन म्हणजे सगळ्यात बेस्ट लोकेशन आहे. अगदी मेन पॉईंट आपण म्हणतो ना की म्हणजे पूर्ण याचा पूर्ण एरियाचा जो मध्य असतो त्या ठिकाणी ते आहे. लोकेशन वाईज खूप चांगलं आहे. खाली बस स्टँड होणार आहे आणि त्याच्यावरती फ्लॅट असणार आहेत. तर ते बाकी सगळं चांगले, लॉबी वगैरे पण बरीच म्हणजे मोठी आहे, पॅसेज वगैरे बाहेरचं सगळं चांगलं आहे. फक्त फ्लॅट थोडे लहान आहेत आणि आता ते तर मला वाटतं कुठे पण जा अशीच कंडिशन असणार आहे. फ्लॅट छोटेच असतात आणि बाहेर आता समजा हाच फ्लॅट आहे ना तर 15 ते 20 लाख एक्स्ट्रा लागले असते प्रायव्हेटमध्ये घ्यायचं झालं तर ते सिडकोमध्ये थोडेसे कमीमध्ये लागले आहेत. एवढंच काय तो फरक. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की सिडकोचे जे रूम असतात त्याच्यात आपल्याला लोन जास्त मिळतं, म्हणजे डाऊन पेमेंट खूप कमी करावं लागतं. ती एक चांगली गोष्ट आहे. ज्या लोकांना खरंच घर घेण्याची गरज आहे, रेंटवर राहावं लागतं वगैरे, त्यांच्यासाठी तर खूप छान आहे. आणि याच्यामध्ये खूप कमी वेळा नंबर लागतो असं पण आहे. पण लकीली लागलेला आहे नंबर, तर मग फ्लॅट बघून आले. सुंदर आहे फ्लॅट, पण कसं ते छोट्या फॅमिलीला असं ना न्यूक्लिअर फॅमिली, हजबंड वाईफ दोन मुलं वगैरे असं, तर तेवढ्यांसाठी ठीक आहे. पण एखादा पाहुणा जरी आला ना तरी मग प्रॉब्लेम होईल. तर तेवढ्या कुटुंबासाठी इनफ आहे, म्हणजे ठीक आहे. आता बघा मुंबईमध्ये तर किती छोट्या छोट्या घरांमध्ये खूप एवढी माणसं राहत असतात, त्याला कम्पेअर केलं तर मग ठीकच आहे. पण आपल्याला कसं पहिल्यापासून आता मोठ्या मोठ्या घरांची जरा सवय लागलेली आहे, तर ते बघितलं तर मग आपल्याला वाटतं की अरे लहान आहे, पण ठीक आहे असं मला वाटलं.
तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ अटॅच करणारच आहे, फ्लॅट कसा होता काय. तर ह्याची कॉस्ट वगैरे पण मी तुम्हाला सांगते. कॉस्ट आहे बघा 46 लाख रुपये, 46 लॅक रुपीजला तो फ्लॅट बसलेला आहे. आणि तोच फ्लॅट जर आपण इतर आता ठिकाणी घ्यायचं म्हटलं प्रायव्हेट बिल्डिंग्समध्ये वगैरे तर तो 50 टू 55पर्यंत जातो. एरिया जर अजून थोडासा जास्त असेल तर 55च्या पुढे पण जातो, पण हा एरिया तर 55पर्यंत वगैरे मिळेल असं. पण मेन आहे की हे जुन्या रूमचं मी सांगते, जे कन्स्ट्रक्शन जुने आहेत, पण आता हा टॉवर आहे, नवीन आहे, तर त्याच्यामुळे तो स्वस्तातच आहे तसा बघितला तर. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं ना की एवढे फॉर्म भरणार, लकी ड्रॉ, त्याच्यात कुठे आपला नंबर लागणार, कुठे काय, असं विचार करून आपण फॉर्म भरत नाही. पण आता मला असं कळलं आहे की फॉर्म एकदा आपण ट्राय करायला पाहिजे. आणि फॉर्म 300 वगैरे रुपयाचा होता काहीतरी, मला तर वाटतं असं काहीतरी कमीच असतं, तर ते पैसे तेवढे तेवढे तुमच्या हातात, पण एकदा ट्राय करायला हरकत नाही. जर ज्यांचं म्हणजे घर नाही आहे इथे त्यांनी नक्कीच ट्राय करायला पाहिजे, एकदा फॉर्म भरायला पाहिजे. आणि हे सगळं ऑनलाईन असतं, ते फॉर्म कधी मिळतात वगैरे ते सगळी चौकशी घेतली ना तर चांगलं आहे असं मला वाटतं. कारण की या ठिकाणी आहे ना असा रूम भेटणं या लोकेशनमध्ये खूप खरंच अवघड आहे. एक तर रूमच अवेलेबल नाहीत जास्त, सगळं जुनं झालं आहे, तर ते मग ते जुनं पाडून पाडून रिकन्स्ट्रक्शन होतं आहे. रिकामी जागा खूप कमी राहिलेली आहे आमच्या एरियामध्ये तरी. तर तसा तो एक प्लॉट होता जिकडे कीर्तन वगैरे व्हायचं, तर तिथेच ती बिल्डिंग झालेली आहे आता. आणि खाली बसस्टँड, वरती बिल्डिंग असं आहे. तर बाकी सगळं मला आवडलं, फक्त फ्लॅट थोडासा लहान आहे आणि ते ऑब्व्हियसली असणारच. कुठे किचन फारच लहान आहे, फ्रीज ठेवायला जागा आहे पण वॉशिंग मशीनसाठी अजिबात त्यांनी जागा ठेवलेली नाही, तर ते बेडरूममध्ये ठेवावं लागेल. किंवा मग ते असं पण विचार त्यांचा असेल की इथे ज्यांच्यासाठी हे रूम बनवले ते अगदीच मिडल क्लास पण नसणारे, लोअर मिडल क्लास लोकं असणार आहेत ते, त्यामुळे त्यांच्याकडे वॉशिंग मशीन वगैरे सगळे या फॅसिलिटी असतीलच असं नाही. त्यामुळे त्या पद्धतीने त्यांनी ते डिझाईन केलेलं आहे फ्लॅट की लोकांना राहता यावं, म्हणजे एक फॅमिलीला छोट्या राहता यावं एवढंच त्यांनी स्पेस दिलेला आहे. तर त्या दृष्टीने ठीकच आहे. तर म्हटलं चला हे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं. आता मी ते पुढे व्हिडिओ दाखवते फ्लॅटचा, तर तो पण बघून घ्या. चला,
हे आहे इथून वरती जायला स्टेअरकेस. अजून काम चालूच आहे, रेडी नाही आहे पूर्ण, कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आता 90% झालेलं आहे ऑलमोस्ट. तर सॅम्पल फ्लॅट त्यांनी 4 रेडी केलेले आहेत आणि बाकी आहे त्यांना तिथे अजून टाईल्स वगैरे सगळं लावायचं बाकी आहे. आता हे जे स्टेअर्स आहेत ते पण भरपूर असे मोठे दिलेत, कारण मोठं सामान वगैरे असेल ना ते न्यायला वगैरे भरपूर असं रुंद आहे. आणि थर्ड फ्लोअरला होतं जे सॅम्पल फ्लॅट आहे ते. लिफ्ट वगैरे अजून काही चालू केलेले नाही आहेत, म्हणजे सगळं चालूच आहे काम, त्यामुळे चढतच आम्ही गेलो वरती. तर हे बघा इथे पण लॉबी किती मोठी दिलेली आहे आणि या साईडला 4 फ्लॅट, त्या साईडला 4 फ्लॅटमध्ये लॉबी असं आहे. आता हा आहे एंट्रन्स रूमचा आणि इथे पुढे आहे हा हॉल.
तर तसं तर बघायला आता इथे मी जेव्हा बघते ना प्रत्यक्ष बघायला थोडंसं छोटं वाटत होतं, पण ह्याच्यात मला ठीक वाटतं आता बघायला असा. आणि हे बघा, हे समोर दोन फ्लॅट आहेत आणि या साईडला दोन फ्लॅटमध्ये पण भरपूर जागा आहे. आणि इथून असं खाली पूर्ण जे मार्केट एरिया आहे ना तो दिसतो इथून. हॉलला लागूनच इथे आहे किचन. किचन फार छोटं आहे, एवढंच आहे. बाकी इथे थोडंसं बेसिन वगैरे दिलं आहे. या साईडला टॉयलेट बाथरूम आहेत, ते पण ठीक आहेत, म्हणजे एकदम असे मोठे नाही आणि जास्त छोटेही नाहीत, ठीक आहे. आणि इथे आहे बेडरूम आणि इथे पण खिडकी दिलेली आहे, मोठी खिडकी दिलेली आहे. आणि इथे बाहेर जी थोडी असते ना जागा, तर मला वाटतं ते नंतर आतमध्ये घेता येईल, पण अजून काही तसं माहिती नाही. आणि लॉफ्ट दिलेले आहेत. ही एक गोष्ट मला खूप आवडली की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रूमला दोन्ही साईडला लॉफ्ट दिलेले आहेत आणि किचनमध्ये पण दोन्ही साईडला दिले, असं नॉर्मली नसतं. आता इथे बघा, ही जी जागा आहे ना पुढची थोडीशी, तर ती पण नंतर आपण आत घेऊ शकतो असं मला तरी वाटतं आहे, कारण की नंतर आपण एक्सटेंड करतो ना. तर तेच आमचं बोलणं चालू आहे की एवढं वाढवता येईल नंतर. तर आता तसंच पद्धतीने हॉलला पण आहे, एक एक फूट वाढतं त्याच्याने. आणि बघा हॉलमध्ये पण लॉफ्ट दिले, तुम्ही बघाल प्रत्येक रूममध्ये, हॉलमध्ये पण दोन्ही साईडला, किचनमध्ये आणि बेडरूममध्ये पण दोन्ही साईडला लॉफ्ट दिलेले आहेत, जे की अगदी म्हणजे विचार करून दिलं आहे की सामान ठेवायला होईल वगैरे असं. आजकाल कुठलंही कन्स्ट्रक्शन तुम्ही बघा प्रायव्हेटमध्ये कुठेही लॉफ्ट दिलेले नसतात, पण इथे तो विचार करून व्यवस्थित दिलेला आहे. सगळीकडे लॉफ्ट वगैरे सामान ठेवायला भरपूर जागा दिलेली आहे. किचनमध्ये प्लॅटफॉर्म तर दिलेला आहे, त्यासोबत सर्व्हिस काउंटर जो आहे तो पण दिलेला आहे. थोडंसं किचन छोटं आहे, पण ओपन किचन जसं असतं ना कन्सेप्ट आजकाल निघाला आहे तसंच आहे. किचनमधून सगळं हॉलमधलं दिसतंय बघा, ओपनच किचन असल्यासारखं आहे. आता हा फ्लॅट बघितल्यानंतर आम्ही समोरच्या फ्लॅटमध्ये पण गेलो. तर बघा रिकामं असतं ना तेव्हा असं वाटतं मोठं थोडं, पण सामान ठेवल्यानंतर पुन्हा छोटं दिसतं. तर बघा हे लॉफ्ट दिसतंय, किचनवरचा पण लॉफ्ट आहे आणि टाईल्स अशा दोन दोन लावून दिलेल्या आहेत दोन्ही साईडला, प्लॅटफॉर्मला पण आणि इकडे पण असं. तर हा दुसरा फ्लॅट आहे समोरचा. म्हटलं आलोच आहोत तर सगळेच फ्लॅट बघून जाऊया. आणि मेन डोअरची डायरेक्शन जी आहे ती पूर्व पश्चिम आहे. तर त्यामुळे म्हणजे उजेड वगैरे पण भरपूर आहे, असं नाही की अंधार येतो आहे. सगळ्या रूममध्ये बघा तुम्ही, दोन्ही म्हणजे चारही ज्या रूम आहेत ना सगळीकडे व्हेंटिलेशन आहे आणि उजेड पण चांगला आहे. दिवसा किती छान उजेड पडतो आहे. इथे लिफ्ट आहे बाजूला आणि मध्ये हे काम चालू आहे आणि समोर हे दोन फ्लॅट. तर असं एका माळ्यावरती चार फ्लॅट आहेत, पण असंच पुढच्या साईडला थोडीशी लॉबी गेल्यानंतर पुढे पण चार फ्लॅट आहेत. तर छान आहे एकंदरीत, मला आवडलं. आणि हे बघा, हे सगळं लॉबी आहे आणि पुढे पण चार फ्लॅट आहेत असे दिलेले.
तर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे थोडासा आम्हाला जास्त वेळ त्यांनी बघू दिलं नाही, लवकर जा म्हटले, कारण 6 वाजता साईट बंद होते म्हटले. बाहेरून कशी दिसते बिल्डिंग तेही मी तुम्हाला पुढे दाखवते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.